आणि आता थेट सध्या मुख्यमंत्री हे कंट्रोल रूममध्ये पोहोचलेले आहेत, वॉर रूममध्ये पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी सध्या होत असलेल्या पावसाचा आढावा ते घेत आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. ही ती कंट्रोल रूम आहे, वॉर रूम आहे, ज्या ठिकाणी सध्या सुरू असलेला पाऊस, पावसाची सध्याची परिस्थिती, संपूर्ण मुंबई उपनगर या परिसरातला पाऊस आणि त्या संदर्भातला आढावा हे मुख्यमंत्री घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. दीपक केसरकर हे देखील सध्या त्यांच्या सोबत आहेत, तर मंगलप्रभात लोढा हे देखील सध्या पालकमंत्री या नात्यानं तिथे उपस्थित असलेले आपण पाहतोय. एक मोठी भली मोठी स्क्रीन लावलेली आहे. या स्क्रीनच्या माध्यमातून नेमकी कुठे कुठे पावसाची काय स्थिती आहे हे पाहिलं जातं, त्याची सगळी माहिती घेतली जाते आणि त्याची पाहणी केली जाते. त्याप्रमाणे आवश्यक त्या सूचना या केल्या जात असतात महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना. पाण्याचा निचरा होणं जिथे जिथे शक्य आहे त्या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारीही पाठवले जात असतात. आणि आपण बघतोय सध्या मुख्यमंत्री हे वॉर रूममध्ये पोहोचलेले आहेत. कंट्रोल रूममधनं सध्याची काय स्थिती आहे याचा ते आढावा घेत आहेत. अनेक ठिकाणी आपण बघतोय वाहतूक सुरळीत झाल्याची काही दृश्यही त्यांना दाखवली जात आहेत. गगराणी हे सगळी परिस्थिती दाखवत आहेत. नेमकी सध्याची काय स्थिती आहे याबद्दलचे अपडेट हे स्वतः पालिका आयुक्त मुख्यमंत्र्यांना देत आहेत. तसंच पालकमंत्री हे देखील तिथे उपस्थित आहेत. दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा हे देखील या परिसराची पाहणी करतायत. सध्याची नेमकी कंट्रोल रूमची आणि वॉर रूमची काय स्थिती आहे ते पाहतायत.
काय तो पाण्याखाली होता, आता त्यातलं पाणी.
मुख्यमंत्र्यांनी NDTV मराठीशी बोलत असताना प्रतिक्रिया दिलेली होती आणि मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की किमान 65 मिलीमीटर जरी पाऊस पडला तरी मुंबई तुंबते. आता तर 250 ते 300 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे हा मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे सध्या मुंबईमध्ये ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. ही परिस्थिती नियंत्रणात येणं गरजेचं आहे, त्यासाठीचे सगळे प्रयत्न आम्ही करत आहोत, मात्र नागरिकांनीही सहकार्य करावं असं प्रतिक्रिया देताना त्यांनी म्हटलं होतं. तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी ट्विटही केलं होतं आणि या ट्विटच्या माध्यमातून झालेला पाऊस ठिकठिकाणी जिथे जिथे पाणी साचलंय त्याबद्दलची माहिती दिली होती. कुठे काय स्वरूपाच्या उपाययोजना केल्या जात आहेत त्याबद्दलही सूचना केल्या होत्या. खरं तर रेल्वे संदर्भातल्या सूचना हे मुख्यमंत्री करत नसतात, पण त्यांनी बेस्ट प्रशासनाला काही सूचना केल्या होत्या जेणेयोगे आता लोक रेल्वे मार्गाने जाऊ शकत नाहीत, त्यांची सोय ही बसच्या माध्यमातून कशी होईल यासाठीच्या सूचना या त्यांनी केल्या होत्या आणि त्याबद्दलची माहिती त्यांनी NDTV मराठीशी बोलत असताना दिली होती.
लोक सुखरूपपणे आपल्या कार्यालयात पोहोचतील किंवा इप्सित स्थळी पोहोचतील यासाठीचे सगळ्या उपाययोजना करा, अशा सूचना त्यांनी बेस्ट प्रशासनाला सुद्धा दिलेल्या आहेत, ST महामंडळाला सुद्धा दिलेल्या आहेत. कारण लांबून येणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी दुसरा पर्यायी मार्ग म्हणजे रस्ते वाहतूक आणि त्यासाठीच्या सूचना सुद्धा मी केलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र दरम्यान जर गरज असेल तरच मुंबईकरांनी बाहेर पडा, अत्यावश्यक सेवेतल्या लोकांनीच घराबाहेर पडावं असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं होतं. आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका, कारण पाऊस जास्त झालाय अशाही सूचना त्यांनी केल्या होत्या.